हे गाईज, तर स्वागत आहे आपल्या आजच्या न्यू व्लॉगला. तयारी करून माहीत आहे कुठे जाणार, हल्दीलाच या टाईमला ना रात्री. तर चला हल्दीलाच जायला निघालेलो आहे. वेल्याला जायचं हल्दीलाच. घरी पण कोण नाही, मम्मी पप्पा असं दुसऱ्या हल्दीला गेलेत. मी आता दुसऱ्या वीकल्या हल्दीला चाललो आहे. कोण कोण जोडीला आहे ते आता मी दाखवणारच तुम्हाला, बघत राहा व्लॉग एंडपर्यंत. चला जाऊया. चला आलो हल्दीच्या ठिकाणी. सोबत आहे पण्या, जितू आणि चिराग. लास्ट टाइम बघितलाच तुम्ही, यावी होती आणि सेम लोकेशनवर आलो हल्दीला. चला जाऊ चला. पण आज चौघा जण आहोत, सौरभ नाही आला. चला जाऊ.
क्या कर रही हो? मुझे शर्म आ रही है.
चला मग जेवायला. जेवायला. लगेच जेवायला नको जाऊ. आल्यापासून काही इथेच उभे आहोत आम्ही. बँड पण बंद झाला, पुढे पण गर्दी झाले. स्टेज पण कुठे दिसत नाही, राईट साईडला आहे पुढे वाटते. बघत राहा. जेवायला पण जाऊ नाही शकत लगेच, आत्ताच आल्यावर. व्हेज. त्याला फोटो काढायला पण खूप गर्दी झाली काहीच. करवली बघ, करवली. नवरीची करवली बघा केवढी नटले. यावी तर बसली लगेच. गर्दी पण खूप झाली. दुसऱ्यांची वाट बघतो, लगे फोटो काढायला जाऊ आपण. आवाज येते का ना माहित नाही. इथे हवा पण येत नाही, गरम झाला पूर्ण. एसी बीसी लावायचे आहे, समजत नाही. नवीन नवरी बघा, नवीन नवरी. आताच लगीन झाले, लगेच लग्ना गावाला मोकली. इथला तर काय विषयच नाही. चला जेवायला जाऊ आम्ही. यावी जेवून आली. चला जेवू, जेवण करून घेऊ. एवढा घेतले संपला पाहिजे फक्त.
पवन केने सारखा लाजते, पवन केने सारखा. काहीच मला भात लागत होता. दे दे आता भात दे. याला काय अर्थ आहे? चला, यो या यो भाजी खाऊन आला. आता उपवास आहे शनिवार. आणि यांचा झाला जेवण, माझा बाकी आहे अजून. चला जेवतो पटापट. जेवून झाला काही मस्त पोट भरून जेवलो. परत हल्दीमध्ये चला चला घरी जायला निघू. खूप झाला बसलो, नाही तर तिथे राहिलो तर नाचायचं मन होईल. माहित आहे आपल्या नाचायला लागते लगेच. त्याच्या आधीच जाऊ आपण. चला चला काही आलो घरी. लॉग इथेच एंड करू आपण. लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा लवकर लवकर. चला बाय, भेटूया नेक्स्ट लॉगमध्ये.